महानगरपालिका 2025-26 चा उत्पन्न आणि खर्चाचा बजेट 21 मार्च रोजी सादर होणार आहे. यावर्षी बजेट सादर करण्यासाठी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी अनेक बैठका घेतल्या असून तयारीही अंतिम टप्प्यात आली आहे. महानगरपालिका 2025-2026 चा उत्पन्न आणि खर्चाचा बजेट 21 मार्च रोजी सादर केला जाणार आहे. या बजेटची तयारी आता अंतिम टप्प्यात आहे. यावर्षी मनपा प्रशासन तिसऱ्यांदा बजेट सादर करणार असून याकरिता मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी अनेक बैठका आयोजित केल्या आहेत. सर्व लेखाजोखा तयार असून तांत्रिक बाबीही पूर्ण झाल्या आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कमी बजेट असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 2024च्या अर्थसंकल्पात तत्कालीन मनपा आयुक्त देविदास पवार यांनी 1069.82 कोटी रुपयांचा बजेट सादर केला होता आणि आता यावर्षी कमी बजेटच्या तयारीत असल्याची माहिती मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
amravati महानगरपालिकेचं 25-26 अंदाजपत्रक हे अंतिम टप्प्यात आहे आणि त्याचं जाहीर घोषणा 21 मार्च 2025ला करण्यात येणार आहे.
2025-26चा अर्थसंकल्प आता अंतिम तयारीमध्ये पूर्ण टप्प्यात आलेला आहे. याच 2025 आणि 2026चा अर्थसंकल्प अंदाजपत्रक म्हणजेच बजेट 21 मार्चला amravati महानगरपालिकेतील या सदनमध्ये होणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकताय आणि याच बजेटमध्ये 2025 आणि 26च्या याच अंदाजपत्रक म्हणजे अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे.
आशा आहे की आगामी बजेटमध्ये मनपा प्रशासनाने शहराच्या विकासासाठी आवश्यक निर्णय घेतले असतील. मात्र आता या वर्षीच्या बजेटबाबत अधिक तपशील 21 मार्च रोजी समोर येतील.